नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, आवळ्याचा मुरांबा म्हणजेच मोरावळा. वर्षभर टिकणारा हा मुरांबा मी बनवते आहे, तर तुम्हीसुद्धा माझी रेसिपी शेवटपर्यंत बघा. अर्धा किलो आवळे मी पाण्यात धुवून घे घेणार आहे. स्वच्छ पाण्याने आवळे धुवून घ्यायचे आहे. शक्यतो आवळे हे आवळ्याला जास्त डाग नसावे. जर आवळ्याला जास्त डाग नसले तर आवळा हा आवळ्याचा मुरंबा हा खूप दिवस टिकतो. आवळे स्वच्छ धुवून झाल्यावर कॉटनच्या कपड्याला पुसून घ्यायचे आहे किंवा टिश्यू पेपरवर कोरडे करून घ्यायचे आहे. सगळे आवळे मी कपड्याला कोरडे करून घेतलेले आहे, म्हणजेच पुसून घेतलेले आहे आणि इथे थोडंसुद्धा पाणी या आवळ्याला राहिलेलं नाही, तुम्ही बघू शकता. गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये पाणी ठेवायचं. कढईवर पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ठेवायची आहे चाळणी. या चाळणीमध्ये सगळे आवळे आपण घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा सुद्धा वापर करू शकता. पंधरा मिनिटे आवळे स्टीम करून घेऊया. तोपर्यंत आपण गूळ फोडून घ्यायचा आहे, म्हणजेच गुळाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं गूळ हा बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही चाकूच्या सहाय्याने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आपले आवळे स्टीम झाले असतील तर बघा, आवळे आपले छान स्टीम झालेले आहे आणि याच्या फोडी म्हणजेच याचे भाग वेगवेगळे झालेले आहेत. आवळे स्टीम झाल्यानंतर परत आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर किंवा टिश्यू पेपरवर हे आवळे दहा मिनिटे सुकून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधील पाणी स्टीम करताना आपण झाकण ठेवलं होतं आणि ते पाणी या आवळ्यावर पडलं असेल तर ते आवळे सुकून आपले दहा मिनिटे सुकून घ्यायचे आहे. आवळ्यामधील सर्व बिया ह्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने फोडी आपण आवळ्याच्या करून घेतलेल्या आहे. बिया न काढता तुम्ही हा मुरंबा बनवू शकता, पण बिया न काढता मुरंबा हा मुरण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून मी बिया काढून मुरंबा बनवला आहे. मुर मुरावळा शिजण्यासाठी तुम्ही पसरट आकाराच्या भांड्याचा वापर करा. यामध्ये घालायचा आहे बारीक करून घेतलेला गूळ. मुरवळा बनवताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. गुळाचे पाणी झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आवळ्याच्या फोडी आणि दोन चमचे साखर. साखर घातल्याने आपला मुरावळा हा जास्त कडक बनत नाही, तर तो छान मऊशी मऊसूत बनतो. गुळामध्ये मुरवळा वीस मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. कढईवर म्हणजेच तुम्ही ज्या भांड्यामध्ये मुरवता मुरवळा बनवत आहात त्यावर झाकण ठेवायचं नाही.
मोरावळा इथे वीस मिनिटे शिजून झालेला आहे. मोरावळा शिजल्यानंतर त्याच भांड्यामध्ये पाच ते सहा तास हा तसाच झाकून ठेवायचा आहे. झाकण ठेवताना यावर तुम्ही स्टीम केले, ज्यामध्ये आवळे स्टीम केले होते तीच चाळणी यावर झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून याची वाफ चाळणीतून निघून जाईल आणि पाणी त्यामध्ये पडणार नाही. पाच ते सहा तास झालेले आहे आणि आपला मोरावळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मोरावळा छान मुरलेला आहे. असा हा बहुगुणी आवळ्याचा मोरावळा तयार झालेला आहे. तुम्ही हा मोरावळा वर्षभर काचेच्या भरणीमध्ये साठवून ठेवू शकता. हा बिलकुल खराब होत नाही आणि याला बुरशीसुद्धा लागत नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.